सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
दिंडी निघाली आळंदीला, ज्ञानेश्वर महाराजांचे गजर करीत. मुरबाड तालुक्यातील शेतकरी वर्ग यांची शेतीची कामे आटपून आता सर्व भाविक भक्त पायी दिंडी घेऊन आळंदीला निघाले असून ही दिंडी आठ दिवसात पोहोचणार. ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन घेण्यासाठी मुरबाड, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, बदलापूर, शहापूर तसेच संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील भाविक भक्त पायी दिंडी घेऊन जात असल्याने माऊलीचा काळा कीर्तन करून भाविक भक्त परतीच्या वाटेवर लागणार.
माझ्या पंढरीच्या ये ग ये ग ये ग ये ग ये ग विठाबाई माझ्या पंढरी.
aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश वांगे, मुरबाड.